जय भीम, नमो बुद्धाय. माझे नाव स सहदेव केराप्पा ऐवळे, मुक्काम पोस्ट खवासपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सध्या मी पंढरपूर येथे राहत आहे. मी आज घोषणा करीत आहे की पूर्वी ज्या जातीत मी होतो किंवा ज्या धर्मात जन्माला आलो होतो तो धर्म आणि ती जात मी आज त्याग करून मी बौद्ध धर्मामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये प्रवेश करीत आहे. याचं कारण असं आहे मित्र हो की पूर्वी ज्या धर्मात मी जन्माला, ज्या जातीत जन्माला आलो त्या जातीमध्ये आणि त्या धर्मामध्ये जे काही त्यांची परंपरा, त्यांचे रू रीतिरिवाज आणि त्या धर्म धर्माचे जे चालीरीती होत्या त्या अंगीकृत हो नव्वद सालापर्यंत त्या माझ्या अंगीकृत आणि माझ्या जातीच्या समूहात होत्या. पण एकोणीसशे नव्वद साली मी अचानक पंढरपूरला वारीला आलेला असताना सोनकांबळे साहेबांनी, हेगडे साहेबांनी मला मेसराम साहेबाच्या प्रशिक्षण शिबिराला नेलं होतं बामसेफच्या. आणि त्या दिवशी मी जे धम्माबद्दल आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे ऐकलं ते इतकं मी भारावून गेलो की त्याच दिवशी मी माझ्या गळ्यातील माळ आणि संपूर्ण हिंदू धर्माचा रीतिरिवाज आणि घरातले देव सगळे बाहेर नदीत फेकून दिले. या जातीला आणि मला आणि आमच्या कुटुंबाला मुक्ती मिळायची असेल तर हा धम्म हाच एक मार्ग आहे. मी त्या नव्वद साली ठरवलेलं होतं आणि तिथून मी कामाला लागलेलो होतो. परंतु सतत जयंतीच्या माध्यमातून, प्रशिक्षणाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फंक्शनच्या माध्यमातून मी सतत फुले शाहू आंबेडकर चळवळीत गेलो होतो. पण धर्मांतर करण्याची जबरदस्त इच्छा माझ्या मुलांची, माझ्या मिसेसची आणि माझ्या माझी स्वतःची प्रगल्भ इच्छा झालेली होती. पण तशा प्रकारचं वातावरण निर्माण माझ्या जातीत होत नव्हतं. कारण मला असं वाटत होतं बाबासाहेब आंबेडकरांनी जसे पाच लाख लोकांना एकदम धम्मदीक्षा दिली तशा प्रकारे माझ्याही जातीचा माझ्याप्रमाणेच उद्धार व्हावा, त्यांचीही उन्नती व्हावी म्हणून एक किमान शंभर होलार समाजाचे कार्यकर्ते घेऊन मी या धर्मांतरामध्ये प्रवेश करावा, धम्मदीक्षा घ्यावी असं ठरलं होतं. यासाठी ठरवलं. परंतु यासाठी मला दहा पंधरा वर्षाचा काळ गेला आणि मी नोकरी करत करत, मी बी ए बी एड आहे, मी शिक्षक होतो, नंतर मी मुख्याध्यापक झालो, संस्थेचा सचिवही केलं, परंतु त्याच्यानंतर मात्र काही वादग्रस्तता संस्थेची माझी वाढल्यानंतर मी पुन्हा झोकून देऊन चळवळीमध्ये सामील झालो आणि का धर्मांतर करायचा हा माझ्या घरातल्या मुलांचा माझा आणि निश्चय झाला होता. पण तशा प्रकारचं वातावरण मी बऱ्याच वेळा दरवर्षी माननीय नरसिंगे सरांना सांगत होतो की मला धर्मांतर करायचं आहे. नरसिंगे सरही माझा पाठपुरावा करत होते. इथंही मी श्याम तांगडे साहेबांना किंवा मोहन साहेबांना किंवा इथल्या सुनील वाघमारे, इतर बाणासाहेब धांडोरे, बाणा धांडोरे यांना सुद्धा सतत म्हणत होतो मला धर्मांतर करायचं आहे. पण तशा प्रकारचं वातावरण आज निर्माण झालेलं आहे. म्हणून मी आज माझी घोषणा करतोय की मी मौजे अंबाजोगाई येथे तालुका तालुका जिल्हा बीड दिनांक अकरा मंगळवार दिनांक अकरा जून रोजी माननीय राजरत्न आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीत व सुकुमार कांबळे हे प्रमुख वक्ते असताना ती या कार्यक्रमात मी हजारो लोकांच्या समवेत किंवा हजारो लोकांच्या साक्षीनं बौद्ध धर्मात प्रवेश करत आहे आणि धम्माची दीक्षा घेत आहे. तेव्हा मित्र हो, मी ज्या जातीत जन्माला आलेलो आहे ती जात माझी होलार आहे. ही जात अस्पृश्य शेड्यूल कास्टमधली अतिशय तळागाळातली जात आहे. या होलार जातीमध्ये प्रचंड अंधश्रद्धा आहे, अज्ञान आहे, देवधर्मावर अतिशय विश्वास आहे, परंपरा आहेत आणि यामुळं कर्ज काढून हे लोक अतिशय वेगवेगळ्या अंधश्रद्धेमध्ये पैसा खर्च करत आहेत. यांचं दारिद्र्य, यामध्ये दारिद्र्य अतिशय आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये होलार समाज आहे. बौद्ध समाजाने छप्पन सालीच बाबासाहेबाबरोबर धर्मांतर केलं, त्यांची उन्नती झाली, प्रगती झाली, शिक्षणात फ फरक पडला किंवा शिक्षणात सुद्धा ते प्रगत झाले. नंतर मातंग समाजाने सुद्धा अशा प्रकारे चळवळ करायला सुरुवात केली. सुकुमार कांबळेबरोबर मी डी पी आयच्या दोन हजार सालापासून मी म्हणतो तुम्हाला धर्मांतर करूया किंवा मातंग होलार परिषद एक घेऊन आपण त्यात मोठ्या प्रमाणात धर्मांतर करूया, पण तरीसुद्धा ती सुद्धा काही कारणास्तव पुढं ढकलले गेलं. त्यामुळं माझा हा होलार समाज अतिशय अतिशय दयनीय अवस्थेत जीवन जगत आहे आणि या धर्मांतराशिवाय, या धम्मात प्रवेश केल्याशिवाय या जातीची बौद्ध मातंग यांच्या प्रमाणात प्रमाणे सुधारणा होणार नाही किंवा हे त्यामध्ये प्रगल्भ होणार नाहीत आणि ही व्हावीत ह्या इच्छेसाठी मी त्यांना मार्गदर्शक होणार, पण मला प्रथम धम्मांतर करायचं आहे आणि त्यांनी माझं अनुकरण करून माझी प्रेरणा घेऊन किंवा अशा प्रकारे मी त्यांच्यासाठी प्रयत्न धम्मा धम्मप्रसाराचा प्रयत्न करणार आहे. ते करून त्या जाती म्हणजे होलार जातीनं सुद्धा या धम्मामध्ये यावं ही मी त्यांना नम्र विनंती करत आहे. आणि त्या बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये मिक्सअप होण्याच्या ऐवजी बाबासाहेबापासून दूर जात होते, त्यांचा विचार स्वीकारत नव्हते, ते म्हणा भुजत होते किंवा त्यांच्याजवळ जात नव्हते. बाबासाहेबांनी तशा प्रकारचा प्रयत्न केलेला होता. महा महार परिषदा जशा बाबासाहेब घेत होते तसेच त्यांनी चांभार परिषदा सुद्धा घ्यायचा प्रयत्न केला होता. त्यांना एका पत्रकारानं विचारलं होतं की बाबा महा चांभार, मातंग, होलार ह्या दुसऱ्या जातीसाठी तुम्ही काय प्रयत्न करत नाही धर्मांतरासाठी किंवा जागृतीसाठी? त्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं होतं त्यांच्यात नेतृत्व निर्माण व्हावं, त्यांनी संघटन करावं आणि त्यांनी अशा प्रकारचा प्रयत्न करावा, मी त्यांना सहकार्य करतो. तरीसुद्धा या होलार, मातंग या जाती बाबासाहेबांच्या चळवळीपासून स्वातंत्र्याच्या अगोदरपासून म्हणजे छप्पन साला बाबासाहेबांच्या चळवळीपासून दूर होत्या म्हणा किंवा अज्ञानी होत्या. छप्पन साली जर होलार, मी सतत सांगतो की छप्पन साली महार सध्याचा बौद्ध आणि पूर्वाश्रमीचा महार हा चालत नागपूरला जाऊन त्यांनी बाबासाहेबांच्या त्या धर्मांतरात सहभाग घेतला, चालत जाऊन भाकरी बांधून उपाशी पोटी. पण आमचा मातंग आणि होलार किमान त्यांनी त्यांचा धा धागा पकडून किंवा सोगाटा जर धरून, धोत्राचा सोगाटा जर धरून ते त्यांच्या पाठीमागे गेले असते एक दोन होलाराची किंवा मातंगाची, तरी सुद्धा आमच्यामध्ये आज परिवर्तन झालं असतं. पण असं घडलं नाही. बाबासाहेब हे हिंदुत्ववाद्याचा हा षडयंत्रकारी प्रयत्न होता आणि ते देवाधर्मात म्हणजे बाबासाहेबांच्याकडे जयंत्या चालू असताना ते इकडं देवाधर्माचे म्हणजे हनुमान जयंती, तुकाराम बीज अशा प्रकारचे प्रोग्राम त्यांना देत होते आणि ते हे करत होते. याचा अर्थ असा की सामाजिकदृष्ट्या बाबासाहेबांच्या चळवळीपासून हे लोक दूर राहिले आणि त्यामुळं आज त्यांची दयनीय अवस्था आहे. मला पुष्कळ वेळा असं विचारलं जातं की धर्मात गेलं, बुद्ध धर्मात गेलं आमची कोणती प्रगती होणार आहे, काही सोन्याच्या विटा मिळणार आहेत? हे होणार नाही. कारण तुमची बाबासाहेबांनी सांगितलं तुमच्या मनाची प्रगल्भता, मन ज्यावेळी शुद्ध होईल, वर्तन शुद्ध होईल, तुम्हाला विचार, वैज्ञानिक विचार कळतील, मानवतेचे विचार कळतील, त्यावेळेला आपोआप ही भौतिक सुविधा तुमच्या मागे येतील, भौतिक सुविधेने तुम्ही संपन्न व्हाल. पण तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा याच्यापासून सुद्धा दूर आहात, तुमच्यात संघटन पण नाही, संघर्ष करण्याची ताकद नाही आणि शिक्षणाचंही प्रमाण कमी आहे. यामुळं या जातीत अशा प्रकारची प्रगती झालेली नाही. म्हणून धर्मांतराची फार आवश्यकता आहे सध्या. तरीसुद्धा मित्रो, होलार आणि मातंग समाजामध्ये हळूहळू का होईना पण शिक्षणाचं प्रमाण वाढत गेलं, वाढायला लागलं. आणि माझ्या होलार समाजामध्ये, मातंग समाजामध्ये प्राध्यापक, रिस रिस संशोधक किंवा डॉक्टर, इंजिनियर निर्माण होऊ लागली. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं होतं की ह्या शिकल्या सवरलेल्या लोकांनी समाजाकडं लक्ष द्यावं, पण हे शिकल्या सवरलेल्या लोकांनी बाबासाहेबांच्या रिझर्वेशनचा फायदा घेतला. त्या फायद्यामुळे होलार जातीच्या शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट घेतल्यामुळं त्यांना नोकऱ्या मिळाल्या, पण ते स्वतःला ते असं मान न मानता जणू काय माझ्यामुळं आणि माझ्या बापामुळंच मला हे नोकरी लागलेली आहे असा त्यांचा समज होतोय. तरीही आज त्यांना शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि माझ्या होलार जातीमध्ये साधारणतः बऱ्याचपैकी शिकलेला वर्ग तयार झालेला आहे, नोकर वर्ग मोठ्या प्रमाणात होलार जातीत आहे, परंतु बाबासाहेबाच्या चळवळीपासून हे लोक दूर आहे, म्हणजे अजूनही ते बाबासाहेबांना स्वीकारायला तयार नाही. तरीसुद्धा मराठवाड्यामध्ये होलार जातीच्या का बऱ्याचशाच कार्यकर्ते, प्राध्यापक सुरनर आहे, एम एन सुरनर आहेत, प्राध्यापक सुरनरांनी आंबेडकर रिसर्च संस्थेमध्ये मराठवाडा विद्यापीठामध्ये आहेत. आज हे नोकरवर्गसुद्धा माझ्यासारखा, म्हणजे रिटायर झालो म्हणून मी चळवळीत आलो, मला धम्म स्वीकारायचं नाही. मी वयाच्या पस्तीसाव्या वर्षापासून ठरवलं की बौद्ध धर्माशिवाय पर्याय नाही आणि सहवास आणि संगती माझी बौद्ध धर्माच्या लोकांमध्येच होते आणि त्यामुळं माझ्यात प्रगल्भा प्रगल्भ असं मानसिक इतकी जबरदस्त इच्छा झालेली आहे की माझ्यासारख्याच होलार समाजानं सुद्धा या बाबासाहेब बौद्ध धर्मामध्ये चलो बुद्ध की ओर वगैरे ह्या चळवळी चालू आहेत. मी सांगलीला सुद्धा अशा प्रकारचे प्रयत्न होऊन होलार समाजाला जास्तीत जास्त बुद्ध धर्माकडे येण्यासाठी प्र प्रयत्न केलेले आहेत. आटपाडीला संपूर्ण ऐवळेचे मी दोन दिवस प्रशिक्षण धम्मावर केलेलं आहे आणि माझ्याबरोबर ते सुद्धा धम्म स्वीकारतो असं मला त्यांनी वचन दिलेलं आहे. पण झालं काय, कुणीतरी यामध्ये पाऊल ह्या रस्त्यानं प्रथम गेलं पाहिजे आणि मग त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा काय. तेव्हा मी पुन्हा एकदा सांगतो की होलार जात, रिझर्वेशन, बाबासाहेब आंबेडकर. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मी जेव्हा दोन हजार एकोणीसला माझ्या होलार समाजाच्या ह्याच कार्य मुंबईच्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षणामध्ये सांगितलं की प्रकाश आंबेडकर साहेब इथं आहेत आणि बाबासाहेबांच्या विचाराची नाळ आणि होलार जात हे नाळ एकत्र जोडण्यासाठी मी प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटायला गेलो आणि त्यांना मी सांगितलं मी कार्यकर्ता होत नाही, परंतु तुमच्या बाबासाहेबांचे तुम्ही नातू आहात आणि त्यामुळं तुम्ही तुमचा प्रवाह, तुमच्या विचाराचा प्रभाव, तो बाबासाहेबांच्या विचाराचा प्रभाव माझ्या जातीत आला पाहिजे, त्याच्यासाठी मी तुमच्याकडे आले, मी एक ट्रॅक बनतो, मला तुम्ही काय जबाबदारी द्यायची द्या. तेव्हा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा मला पहिला प्रश्न विचारला की होलार जात म्हणजे काय, म्हणजे होलार जात माहीतच नाही, हा दुसऱ्यांचा दोष नाही, जातीचा दोष आहे. या जातीत संघर्ष निर्माण झाला नाही, या जातीमध्ये कुठला अस अस्मिता तयार झालेली नाही आणि ह्या जातीनं मला म्हणजे बऱ्याच समाजव्यवस्थेमध्ये ही जातच होलार माहीत नाही. ती होलार होण्यासाठी काय करावं यासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांना सांगितलं, मग तुम्ही उद्या खासदार उभा राहा, ठीक आहे म्हणलं. आणि त्यांनी मला वंचित बहुजन आघाडीतर्फे दोन हजार एकोणीसला सातारला उदयन महाराजाच्या विरोधात तिकीट दिले. ते माझी म्हणजे साधारण माझी परीक्षाच होती आणि मग उदयन महाराज, मी सोलापूर मागत होतो, पण त्यांनी सातारला उदयन महाराजाच्या विरोधात होलार नगण्य असलेली जात, संघर्षात नगण्य, आर्थिकदृष्ट्या नगण्य, शिक्षणात नगण्य, माहीत नसणारी, लाचारी, ह्या सगळ्या दुर्गुण त्यांच्याकडे असलेला माणसाला उदयन महाराजाच्या विरोधात ओपन खुल्या लोकसभेच्या प्रवर्गात मला मला तिथं उभा केला आणि मी उभा राहिलो. खूप धाड म्हणजे धाडस केलं. त्यांनी सांगितलं उदयन महाराजापासून खूप धोका आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या, पण तरी न भीता मी महाराजांच्या विरोधात उभा राहिलो. त्यावेळेला सुद्धा मला जातीनं सहकार्य केलं, होलार समाजानं सहकार्य केलं, घाबरलेली होती तरी सुद्धा सहकार्य केलं. आणि मी त्यांच्या विरोधात, माझा हेतू एकच होता, बाबासाहेबाचे नातू यांनी मला दिलेली ती उमेदवारी आहे ती मी प्राण गेला तर हरकत नाही, पण मी ती राखणार, हा तरी एक माझ्या समाजाला आदर्श होईल म्हणून मागच्या सत्तर पिढ्यामध्ये कुणाला खासदारकी मिळाली नाही, इथनं पुढं सुद्धा मिळेल का नाही शंका आहे, पण मी खासदारकी लढवली होलार जातीची किंवा जातीचा जातीची ओळख व्हावी राजकीय पटलावर, आणि म्हणून मी ती लढवली. मला चांगल्या प्रकारे मतं मिळाली, पंचेचाळीस हजार मला मतं मिळाली आणि मी तशा प्रकारे ही लढवलेली आहे. याचा अर्थ असा आहे की माझ्या जातीचा कुठं ना कुठं म्हणजे जात आता मला नाही, मी जात सोडलेली आहे, परंतु या जातीचा उद्धार व्हावा खूप मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अंतिमता संघर्षातला सुगंध हे मी पुस्तक लिहितोय सध्या, आणि त्या पुस्तकाचा सार असा आहे की संघर्ष आयुष्यभर जर केला त्याचं कारण हिंदू धर्मात राहिलो म्हणून, त्याचं कारण ह्या जातीत राहिलो म्हणून. तेव्हा तो संघर्ष हा माझ्या का पिढीचा ह्याचा दोष नाही, माझ्या माणसांचा दोष नाही. कारण बाबासाहेब एके ठिकाणी म्हणले होते ही जात इथपर्यंत तुम्ही आलाच कसा, जगलाच कसा, तेव्हा ह्या अशा संघर्षातून ही जात आलेली आहे. पण आज मी धम्मात प्रवेश करून या संघर्षाचा सुगंध म्हणजे बौद्ध धम्माची दीक्षा ही मी माझ्या समाजाला किंवा माझ्या बरोबरचे जे काही मा समूहातले लोक आहेत त्यांना एक प्रेरणा देण्या देणे आणि माझा उद्धार स्वतःचा करणे. मी स्वतः हिंदू म्हणून मरणार नाही, माझे बौद्ध म्हणून म्हणजे माझ्या जातीमध्ये आजही प्रेत नेताना भजनं म्हणली जातात, टाळ वाजवले जातात आणि त्या जातीत इतकी अंधश्रद्धा आहे की मला नको वाटतं. मी जिथं जिथं जातो माझ्या जवळच्या नातेवाईकाच्या प्रेताला वगैरे धन द्यायला वगैरे, त्यावेळी ती टाळ मृदुंग भजन वगैरे चालतात आणि शेवटी पसायदान म्हणतात. हे अतिशय वाईट वाटलं. असं आपण मेल्यानंतर होऊ नये, आपण धम्मातच मरावं, त्रिशरण पंचशील म्हणत असतात म्हण म्हणतानाच मरावं अशीच मांगानी सोडलेली कामं जी चराट वळायची तीही जात करते.
ठीक आहे. काय बी करते
महारांनी सोडलेली गवण्याची कामं ही जात होलार समाज करते. ह्या जातीला स्पेसिफिक धंदा नाही. दुसरा भावनिक धंदा असा वाजवण्याचा धंदा, शंकराचे हे पुजारी म्हणून हे शंकराचे पुजारी स्वतःला समजतात आणि ह्यांच्या डपडं वाजवल्याशिवाय ती कावड शिंगणापूरला जात नाही, अशी ह्या जातीतली परंपरा. आणि म्हणून गावोगावी कावडी जातात, त्याचं डपडं सूर सनाई वाजवणारी जात म्हणजे ही होलार जात. मग हे सुद्धा पुढं पुढं असं झालं की वाजवणार वाजवत वाजवत पोळा आणि बेंदूर हे सण आमच्याकडे साजरे होतात. त्या पोळा आणि बेंदुराच्या बैला पुढे हे वाजवायचे, त्यांना सन्मान, बैलाला जनावराला सन्मान देण्यासाठी वाजवायचे. आणि ह्या बैलाचे मालक जे आहेत, पोळा बेंद्राचे जे मालक आहेत, ते नशाबिशा करून दारू बिरू पिऊन चाबूक हातात घेऊन ते जसे बैलाला मारायचे तसेच त्या होलार जातीच्या वाजंत्र्याला मारायचे. नीट वाजव रे, नीट वाजव रे असं म्हणून ते वाजायचे. वाजवण्याचा धन म्हणजे सतत मला इतका राग येतो की माझ्याबद्दल होलारांनी माझ्यावर आटपाडीच्या सभेमध्ये मी याच्यावर बोललो, कारण ते जातीचं वाजंत्री संमेलन घेतात, वाजंत्री संमेलन घेतात आणि त्या वाजंत्री संमेलनामध्ये सगळे तापे एकत्र येतात आणि ते एकमेकाची वाजून स्पर्धा तयार करतात आणि लोक त्यांना बक्षीस देतात. यावर मी अतिशय घणाघातीनं टीका केलेली आहे. वीस पंचवीस वर्षाची पोरं अगदी ढोंगण हलवत हलग्या हलवत वाजवतात आणि त्यांच्या लोकांचं समाधान करतात. एवढंच नव्हे तर बैलाला रिस्पेक्ट, बैलापुढं सुद्धा ते वाजवतात आणि बैलाला सन्मान देण्यासाठी ते वाजवतात. ही प्रथा हे यामुळंच माझ्या समाजाचं शिक्षणाचं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि ह्या वाजंत्र्यामुळे तो काय आमचा धंदा पोटाचा धंदा नाही किंवा कला नाही, त्यांना काय रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही, पण तरीसुद्धा गावोगावी असे तापे आहेत होलार समाजाच्या पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः जास्त. आणि ह्या ताप्यामुळं हे लोक त्यात गुंग होऊन जातात आणि पुन्हा व्यसनाच्या अधीन जातात. हे वा त्यांची जी इकणं आहेत किंवा त्यांचं जे साहित्य वाजवत आहे ते बँकेत ठेवून म्हणजे घाण ठेवून सुद्धा पुन्हा ते चरितार्थ साधतात. त्यामुळं वाजवणे हा यातला मी समाजाचा दुर्गुण समजतो. हा नष्ट झाल्याशिवाय माझ्या गावातच एक घडलेला आहे. विठ्ठल ऐवळे नावाचा माझा जो भाव होता, माझ्या चुलत्याला गावातल्या प्रस्थापित मराठ्यानं बैलाच्या पुढं का नीट वाजवत नाही म्हणून चाबकानं मारलं. त्यावेळी तो रडत आला. त्यावेळी त्या विठ्ठल ऐवळ्यानं सगळे होलार समाजातली लोक बनवली घेतली, ती सगळी भांडी वगैरे वाजवण्याचं साहित्य घेतलं, ते फोडलं आणि विहिरीत टाकलं. आणि आजपासून ह्या गावात कुणालाही वाजवायचं नाही आणि वाजू द्यायचं नाही असं ते म्हणला. त्यावेळी मी लहान होतो, हे मी डोळ्यानं पाहिलं. आणि याचा परिणाम असा झाला की मी माझ्या गावामध्ये त्यानंतर कुणीही वाजवलं नाही. पंधरा ते वीस आम्ही ग्रॅज्युएट झालो आणि हायस्कूल टीचर झालो आणि सर्व्हिसला लागलो. हा हे याचा परिणाम आहे. हे सुद्धा समाजातली खटकलेली मला गोष्ट आहे. अशा प्रथा बऱ्याच आहेत. जुनी खेटरं सांधायचा, म्हणजे चांभारांनी नव्या चपला सांधायच्या नवी कात्री करून. प्रकाश आंबेडकर साहेबांनी विचारलं, तुम्हाला धंदा काय? हा प्रश्न मला त्यांनी विचारला की जुने नवीन चमड्याच्या चपला चांभार करतात आणि ती गावातले वाजवून वाजवून प्रस्थापित जे आहेत त्या तुटलेल्या किंवा घाणीत भरलेल्या, चिखलात भरलेल्या, शेणात भरलेल्या चपला चांभार शिवत नाही. क्रांतिकारक जात आहे होरला ती जात. त्या शेड्यूल कास्टच्या लोकांच्या सुद्धा या चपला, गावातल्या जुन्या चपला तुटलेल्या त्या रस्त्याच्या कडेला बसून त्याचा अंगठापणा लावायचा, बरोबर आहे का, अंगठापणा लावायचा आणि ते शिवून द्यायचं आणि ते बैत्याच्या रूपात आम्हाला त्याच्यातनं वर्षाच्या काठी बैतं मिळायचं, अन्न मिळायचं आणि ह्याच्यावर हा समाज जगत होता. ह्याला प्रॉपर असा निश्चित असा धंदा नाही. कधी कधी हे मातंग समाजाचा धंदा करतात, कधी गौंड्याच्या हाताखाली जाऊन धंदा करतात, कधी वाजवायचा धंदा आहे. वाजवून तर आता मी सांगितलं. याच्याशिवायही आणखीन दुसरे म्हणजे ढोरं वडण्याचं सुद्धा काम हे पूर्वी करत होते, आता ढोर वडण्याचं कामही नाही, बंद झालेलं आहे. कातडी काढायचं सुद्धा काम हे करत होते, तेही बंद केलं. पण होतं हे काम माझ्या लहानपणामध्ये हे मी डोळ्यानं पाहिलेलं हे करत होते. याचा अर्थ असा झाला की शिक्षणाचं प्रमाण कमी झालं, दारिद्र्य भरपूर वाढलं आणि देवाधर्माकडे ही जात आकर्षित झाली भित्त्यामुळं, आणि त्यामुळं देवाधर्माच्या हिंदू परंपरेमुळं आतून ह्यांचं सतत सतत नुकसान होत असतं. म्हणजे माया चिंचणीची मायाका देवी, जतची यल्लमा देवी, म्हसोबा, खंडोबा, ह्या सगळ्याला अगदी कर्ज काढून ही लोक देवधर्म करतात. हा एक यांच्यातला फार मोठा वाईट म्हणजे परंपरा आहे, ती त्यांनी सोडावी. आणि या धम्माच्या धम्म हा याच्यासाठी सांगतोय, हे जर धम्मात आले, दीक्षा घेतली, मानवतावादी होतील, विज्ञानवादी होतील, नैसर्गिक नैसर्गिक धर्म आहे त्या धम्माला होतील, ह्या सगळ्या गोष्टीचं त्यांच्यावर चांगले परिणाम होतील आणि येणारी पिढी सुखानं आणि प्रगल्भतेने जगेल, विकसित होईल, हा माझा विश्वास आहे. म्हणून मी आज धम्मात जाण्याची दीक्षा घेत आहे.